शासनाने या संदर्भामध्ये निवेदन करावे ऑफ इन्फॉर्मेशन गेले कित्येक वर्ष हक्कभंग समितीचा सदस्य आहे आपल्याकडे हक्कभंग जो मांडला जातो हा हक्कभंग एका ठराविक सदस्य संख्या असेल तर आपण देतो आपल्याकडे येतो आपल्याकडनं तो मंजूर मंजुरोन्स समितीच्या प्रमुखांकडे जातो आणि मग समिती प्रमुख हा हक्कभंग ज्यांच्यावरती हक्कभंग आहे त्यांना नोटीस काढतात आणि ही नोटीस आपल्या विधिमंडळातर्फे त्यांना पाठवली जाते मध्ये त्यांना पोस्टाने पाठवली जाते विधिमंडळाचा स्टाफ पाठवला जातो परंतु आज सुषमा अंधारे यांना जी हक्कभंगाची नोटीस पाठवलेली आहे ही हक्कभंगाची नोटीस क्राईम ब्रांचचे सात पोलीस घेऊन गेलेत अरे काय चाललंय काय सत्तेचा माज आणि काय चाललंय काय हक्कभंगाची पोलिसांना काय काम नाही म्हणजे का? इतक्या आरोपी मोकाट सुटलेत त्यांना पकडायचं सोडून हक्कभंगाची नोटीस द्यायला आठ पोलीस गेले आठ होते नाव सांगू पण सभापती मोदी ही कुठली प्रोसिजर आहे हा कुठला कायदा आहे की हक्कभंगाची नोटीस क्राईम ब्रांच पोलीस घेऊन जातात मी देखील कित्येक वर्ष या सदस्याचा समितीचा सदस्य आहे आणि तुम्ही काय घाबरवण्यासाठी पाठवता तुम्ही काय दबा आणण्यासाठी पाठवता माझ म्हणणं असं आहे नोटीस त्यांना तुम्हाला पूर्ण बोलून तर होऊ देत माझ पूर्ण तर होऊ देत माझं पूर्णतः होऊ देत सभापती मोदय माझं म्हणणं आहे त्यांच्यावरती काय आरोप करायचे आहेत त्या आल्या त्यांच्यावरती आरोप सिद्ध करा या सद या संदर्भामध्ये आपण विषय हा मांडलेला आहे हक्कभंग समितीकडे हा, हा प्रस्ताव गेला होता समितीची चर्चा इथे होणं अपेक्षित नाहीये आपल्याला बोला आपण पॉइंट ऑफ प्रोसिजर सांगितलं म्हणून आपल्याला मी मांडायला दिलं तथापि थी हा हक्कभंग प्रस्ताव हक्कभंग समितीकडे गेलाय हक्कभंग समितीच्या प्रोसिजरमध्ये आपले काही सदस्य असतील तिथं ती चर्चा होऊ शकते त्यामुळं इथं चर्चा करणं ती अपेक्षित नाही कारण हा सभागृहाचा भागच नाही ज्या वेळेस हक्कभंगी म्हणून मी सांगितले ना प्रोसिजर बोला प्रमुख अच्छा जास्त वेळ ते सदस्य राहिले आहेत नाही मला मला प्रोसिजर सांगू आपला विषय लक्षात आलाय प्रमुख सभापती महोदय आपण समितीमध्ये तेही आहेत त्याच्यामध्ये त्या बैठकीमध्येच नोटीस पाठवण्याचं निश्चित झालं आम्ही नोटीस पाठवल्यानंतर जो आमच्याकडे रेकॉर्डवर ॲड्रेस होता त्या ॲड्रेसवरती कोणी राहत नाही अशा प्रकारचं उत्तर आलं मग त्यामध्ये हक्कभंग समितीची एक प्रोव्हिजन आहे जर डिस्ट्रिक्टला असेल तर तिकडच्या एस पीला किंवा सिटीला असेल तर कमिशनरेटला आपण पाठवतो आणि त्या माध्यमातून ती नोटीस पोचली जाते आता कुणाल कामराला पण नोटीस पाठवली कुणाल कामराचा ॲड्रेस आमच्याकडे नाही आम्ही ती नोटीस डीजीनं आणि पोलीस कमिशनरला पाठवली पण ज्या सुषमाऱ्या अंधारेबद्दल अनिल परबसाहेबांना थोडा पुळका आला आहे त्या मॅडमनी स्वतः कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा देखील अपमान केला होता त्या मॅडमनी सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा देखील अपमान केला होता त्यामुळे सभागृहाच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो आम्ही जे केलं ते प्रोसिजर मी केलं आणि सन्मानाने अनिल परब साहेबांचा मान ठेवून सांगतो की तेही त्याचे सदस्य आहेत मला मार्गदर्शन करत असतात तर ही, ही प्रोव्हिजन आम्ही होती त्या प्रोव्हिजन मध्ये केलं तुम्ही एकमेकाचं अधिकचं मार्गदर्शन आता हक्कभंग समितीमध्ये घ्या आता आपण पुढे जाऊया पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन ज्ञानेश्वर देतो ना झाला ना बोला सर झाला ना ने ने तो सभागृहाचा अधिकार आहे नागृह